नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास शिंदे, भैरवनाथ कृषी सेवा केंद्र काष्टी, आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपल्यासाठी घेऊन आलो आहे Sanchay Agro Inputs कंपनीचे नांगवाव ग्रॅन्युअल दाणेदार बुरशीनाशक. शेतकरी मित्रांनो, आपण कांद्याची लागवड करत असाल तर थांबा, कारण कांद्यामध्ये मर, सर, मुळकूच, खोडकूच, तंतू मुळकूच इत्यादी रोग भरपूर प्रमाणात आढळून येतात. हे होत असेल तर नांगवा ग्रॅन्युअल्स एकरी पाच किलो लागवडीत अगोदर वापर करा. जमिनीतील बुरशीजन्य रोगांचा अटकाव होतो. कांदा पिकातील मुळीपासून जे वाढणाऱ्या बुरशी असतात त्या बुरशींसाठी अत्यंत उपयुक्त हे ब- दाणेदार बुरशीनाशक आहे. संपूर्ण नैसर्गिक व आयुर्वेदिक पद्धतीने बनलेले हे बुरशीनाशक आहे. याचा वापर केल्याने चाळीतील साठवणुकीतील कांद्याचे आयुष्य वाढते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पण वापरा नांगवाव ग्रॅन्युअल सेंद्रिय दाणेदार बुरशीनाशक. वापरण्याचे प्रमाण एकरी पाच किलो. धन्यवाद.